नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये ए सी पी गायकवाड हे तांडेलला फटकवत असतात. त्याला जोरजोरात कानाखाली मारून विचारतात की लवकर सांग, हे सगळं करण्यामागे कोणाचा हात होता आणि तुला हे सगळं करायला कोणी सांगितलं होतं, लवकर सांग. जोरजोरात ए सी पी गायकवाड त्याला फटके देत असतात आणि त्याच वेळेला घरातल्या सगळ्यांना ते बघवत नसतं. घरातल्या लेडीज या डोळे बंद करून उभ्या असतात, मात्र वेदांगी डोळे वटारून हे सगळं बघत असते. त्याच वेळेला तांडेल म्हणतो की पोलीस साहेब मारू नका, मी तुम्हाला सांगतो की हे सगळं मला कोणी करायला सांगितलं ते. त्याच वेळेला रागिणीचे डोळे मात्र फिरतात, खूपच घाबरते. तिला वाटतं की आत्ता सगळा आपला खेळ खल्लास झाला, म्हणून आता ती त्याच्याकडे बघायला लागते. त्याला काहीतरी खाणाखुणा करायला बघत असते, मात्र तांडेल तिच्याकडे बघत नसतो. त्याच वेळेला आता तांडेल हा बोट दाखवतो आणि बोट समोर करण्याच्या वेळेला तो रागिणीकडे बोट नेतो. नंतर आता रागिणी मात्र चक्कर आल्यासारखी करते. या सगळ्यामुळे तिला जबरदस्त धक्का बसतो. आता ती मागे पडणारच, तितक्यातच तांडेल हा बोट फिरवतो आणि ते बोट तो राजारामच्या समोर नेतो आणि राजारामकडे जेव्हा बोट नेतो त्याच वेळेला सगळ्यांना जबरदस्त मोठा धक्का बसतो. आता सगळेजण बघत राहतात की राजाराम पटवर्धन याच्याकडे कसं काय बोट दाखवलं गेलं. आता पुढे तांडेल म्हणतो की राजाराम पटवर्धन यानेच मला पैसे दिले होते हे सगळं करण्यासाठी, बोट ब्लास्ट घडवून आणण्यासाठी. त्याच वेळेला तांडेल जेव्हा बोट दाखवतो तेव्हा म्हणतो की हाच राजाराम पटवर्धन हा सगळ्या खेळाचा मास्टर माइंड आहे. हे ऐकल्यानंतर कोणाचाही त्याच्यावर विश्वास बसत नाही. आकाश म्हणतो की काय बोलतोयस हे तू तांडेल, काही काय बोलतोस, माझा राजाकाका असं करणं शक्यच नाही. त्याच वेळेला आता राजाकाका म्हणतो की अरे काही तोंडाला यायचं म्हणून बडबडतोयस का, मी तर तुला पाहिलंही नाहीये. आता गेले काही दिवस, तीन चार दिवस झाले मी तुझं नाव ऐकतोय तांडेल म्हणून, आणि इथे आल्यानंतरच मला तुझ्याबद्दल कळलंय आणि तू मला सांगतोयस की हे बोट ब्लास्ट प्रकरण मी घडवून आणलंय म्हणून, काहीही काय सांगतोयस. तेव्हा तांडेल म्हणतो की ओ साहेब प्लीज मला अडकवू नका, आम्ही तुमची हुकमाची ताबेदार माणसं, तुम्ही पैसा फेकता आणि आम्ही तुमचं काम करायला तयार होतो, असं करू नका. तेव्हा आकाश म्हणतो की ए गप तांडेल, काही काही बडबडू नकोस, माझा राजा काका असं काही करणं शक्यच नाहीये, माझा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर. तेव्हा तांडेल म्हणतो की नाही साहेब नाही, यांनी सगळं करायला सांगितलेलं आहे, ह्यांनीच तर बोट ब्लास्ट घडवायला आणला, हेच तुमच्या जीवावर उठले. तेव्हा राजाराम म्हणत असतो की नाही, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, हा काहीतरी चुकीचं सांगतोय, दिशाभूल करतोय, मला वाटतंय की हा उगीचच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आकाश म्हणतो की हो बरोबर आहे, हा तांडेल उगीचच केस फिरवण्याचा प्रयत्न करतोय, इन्स्पेक्टर साहेब याला तुम्ही ना फटकवा, याला थर्ड डिग्री द्या, त्याशिवाय हा काय ते सत्य खरं देणार नाही. तेव्हा भूमी म्हणते की हो खरी गोष्ट आहे, राजाराम सर असं कधी करूच शकत नाहीत, हा काहीतरी खोटं बोलतोय, राजाराम सर असं कधीच करायला सांगणार नाहीत.
तेव्हा आता ए सी पी गायकवाड म्हणतात की तुमची सगळ्यांची त्यांना साथ आहे, पण मात्र पुरावे काही वेगळंच सांगत आहेत. त्याच वेळेला रागिणी म्हणते की अहो तुम्ही घाबरू नका, अजिबात घाबरू नका, मला माहिती आहे ना तुम्ही काहीच केलेलं नाही. अरे आकाश, तुलाही असंच वाटतंय का की तुझा राजा काका असं काहीतरी करेल? त्यानंतर मग आता आकाश म्हणतो की हो हो इन्स्पेक्टर साहेब, असं कधीच होणार नाही. नंतर आजी म्हणते की हो, माझा जावई असं कधीच करणार नाही इन्स्पेक्टर साहेब, त्याला कशाचीही लालसा नाही आहे, तो खूप भला माणूस आहे आणि आमचा सगळ्याचा त्याच्यावर खूप विश्वास आहे, असं कधीही होऊ शकत नाही, असं इन्स्पेक्टर साहेबांना आजी विनंती करत असते. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुमच्या सगळ्यांची मतं मी ऐकून घेतली, पण आपण जे काही पुरावे सादर केले त्याच्यावरही लक्ष द्यायला हवं, पुरावे यांच्या विरोधामध्ये आहेत. त्याचवेळेला ए सी पी गायकवाड म्हणतात की त्यांच्याकडे पुरावा आहे की तुम्ही दोघं आता हल्लीच दोन दिवसापूर्वी भेटला होतात. तेव्हा आकाश म्हणतो की काय, दोन दिवसापूर्वी राजा काका भेटला? तेव्हा लगेच गायकवाड म्हणतात की हो बरोबर आहे, हा बघा हा फोटो आहे आणि या फोटोमधून सिद्ध होत आहे की राजाराम पटवर्धन आणि तांडेल त्या दिवशी भेटले, बहुतेक पैसे देण्यासाठीच तांडेलला ते भेटले असावेत. तेव्हा मग आता लगेच पुढे भूमी म्हणते की हे हे काय आहे? त्याच वेळेला आकाश म्हणतो की नाही नाही, पैसे वगैरे देण्यासाठी राजा काका त्याला कसं काय भेटेल, राजा काका तर बिझी होता. त्याच वेळेला आता आकाशला गायकवाड तो फोटो दाखवतात आणि म्हणतात की हा बघा, या फोटोवरून सिद्ध होत आहे की राजाराम आणि तांडेल भेटले होते आणि एकमेकांना ते काहीतरी महत्त्वाचं सांगत होते आणि पैसे देखील दिले होते. आता आकाश तो फोटो बघू लागतो. त्यानंतर रागिणीला तिचा प्लॅन आठवतो. रागिणी तांडेलला फोन करून सांगते की तुला सांगितलंय तसं कर, माझे मिस्टर आता त्या भूमीला सोडायला तिच्या घराबाहेर गेलेत, तिथेच त्यांना गाठ आणि आपला पहिला नंबर प्लॅन ॲक्टिवेट करण्याची वेळ आली आहे. नंतर तिच्या सांगण्याप्रमाणे हे सगळं केलं जातं. त्याचबरोबर आता पुढचं जे काही प्रकरण असतं ते पुढचं पुरावा ते सादर करतात. गायकवाड म्हणतात की हा बघा, तांडेलच्या कॉलवरून याला कॉल गेले गेलेत आणि ते तब्बल दोन ते चार मिनटं दोन वेळा बोलत होते दुपारी साडेबाराच्या सुमारास. तर लगेच पुढे तो म्हणतो की नाही, मी असं कोणाशीच बोलत नव्हतो, मी तांडेलला कॉल का लावू, माझ्याकडे त्याचा नंबरही नाही. तर पुढे पोलीस म्हणतात की आपण अनोळखी व्यक्तीशी दोन किंवा चार मिनटं बोलतो का? तेव्हा तांडेलला ते सगळं आठवतं. रागिणीने फोन करून सांगितलेलं असतं की काहीतरी अननोन नंबर म्हणून फोन करा आणि त्यांना त्याच्यातच गुंतवून ठेवा. हे सगळं प्रकरण रागिणीचंच असतं. नंतर आता राजा काका म्हणतो की नाही इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला खरं खरं सांगतोय, मला त्या दिवशी कुठल्या तरी फ्रूट सप्लायर किंवा व्हेजिटेबल सप्लायरचा फोन होता, तो म्हणत होता आणि रॉंग नंबर होता. मग गायकवाड म्हणतात की हो राजाराम पटवर्धन साहेब, तुम्ही म्हणताय तसं आम्ही त्याच्यावर विश्वासही ठेवायचं, पण एखादी व्यक्ती अनोळखी व्यक्तीसोबत दोन ते चार मिनटं इतकं बोलू शकते का? तुम्ही बोलत होतात त्या व्यक्तीशी.
मग आम्ही कसं खोटं समजायचं या सगळ्या पुराव्यांना, असं सगळं गायकवाड म्हणतात. नंतर आकाश ते सगळं बघतच राहतो, तिला काहीच कळत नसतं. त्याच वेळेला राजाराम सर म्हणतात की नाही, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरं खरं सांगतोय. आणि तुला असंच वाटतंय का अथर्व, अभिजित, तुम्हाला असंच वाटतंय का की मी काही केलंय? तेव्हा आता लगेच पुढे अथर्व म्हणतो की नाही, एक वेळेस मी किंवा अभिजित दादा चुकू शकतो आकाशच्या बाबतीत, पण बाबा नाही चुकू शकत, बाबा कधीच त्याच्याबद्दल नाही चुकू शकत, असं अभिजित आणि अथर्व सांगतात. त्यानंतर मग आता आकाश समोरच ते रडून म्हणतात की आकाश बाळा, तुला असं वाटतंय का रे मी असं कधी करेन? अरे माझ्या दोन पोटच्या पोरांना बाजूला ठेवून तुला मी जास्त माया लावली, असं वाटतंय करेल? तेव्हा आकाश म्हणतो की नाही, राजाराम काकावर माझा पूर्ण विश्वास आहे, तो काही करणारच नाही. इन्स्पेक्टर साहेब, हा तांडेलच काहीतरी खोटं सांगत आहे, तो काहीतरी आपली दिशाभूल या केसमधून करण्याचा प्रयत्न करतोय आणि खऱ्या गुन्हेगाराला लपवत आहे तो. त्याला खरं खरं सांगायला लावा, त्याला फटकवा, त्याला हवं तर तुमच्याकडे रिमांडमध्ये घ्या. गायकवाड म्हणतात की हो आकाश साहेब, मला कळतंय तुम्हाला मोठा धक्का बसलाय, तुमची जवळचीच व्यक्ती कोणीतरी असं करते म्हणून, पण आणखीनच पुरावे आहेत. मी तर म्हणेन पुराव्यांची छत्रीच आहे. दोन तीन पुरावे असते तर ते मॅनेज करता येऊ शकतात, पण इथे तर खूपच पुरावे आहेत. तेव्हा मग आता पुढे लगेच गायकवाड म्हणतात की त्या दिवशी तुम्ही तांडेलला दहा लाख रुपये दिलेत, तशी ही नोंद आहे. त्याच वेळेला आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो की काय दहा लाख रुपये? तेव्हा रागिनी पण मुद्दामच नाटक करते की तिला काहीच कळलेलं नाही, पण हा सगळा प्रकार रागिनीनेच घडवून आणलेला असतो. रागिनी विचार करते की वा, हा देखील प्लॅन माझा यशस्वीरित्या ॲक्टिवेट झाला. त्यानंतर राजा काका म्हणतात की दहा लाख रुपये, त्या दिवशी मी मुंबई ब्रांचच्या ऑफिसर कुवळेकर याला दहा लाख रुपये दिले, तर या तांडेलकडे ते कसे आले? त्याच वेळेला आता राजा काका म्हणत असतो की अरे माझ्यावर विश्वास ठेवा आकाश, तो मुंबई ब्रांचचा एक ऑफिसर आला होता कुवळेकर, आणि त्याचं ओळखपत्र पाहूनच मी त्याला पैसे दिले होते आणि त्याला पैसे दिल्यानंतरच ती नोंद आहे. गायकवाड म्हणतात की हो, तुम्ही पैसे दिले होते, पण ते कुवळेकरला नाही तर ते तांडेलला दिले होते, कारण त्याने जसे पैसे दाखवले या सिरियल नंबर्सची आणि बँकेत पैसे जमा केलेल्या सिरियल नंबर्सची नोंद सारखी आहे आणि ज्यांनी पैसे काढून आणले होते हे सगळे पैशांची सिरियल नोट मॅच झालेत. तेव्हा अभिजितला कळतं की हे सगळं आईनेच केलेलं प्रकरण आहे, पण त्याचे हात दगडाखाली असतात, त्याला रागिणीचा खूपच राग येत असतो. नंतर आता गायकवाड म्हणतात की तुम्ही एक काम करा, तुमच्या ब्रँचला फोन करून विचारा की अशा कुठल्या व्यक्तीने कुवळेकरने सरांकडून पैसे घेतले आहेत का. त्याच वेळेला आकाश फोन लावतो आणि आकाश फोन करून मॅनेजरला विचारतो की आपल्या ब्रँचमध्ये कोणी कुवळेकर म्हणून काम करतं का. त्याच वेळेला तिथून रिप्लाय येतो की नाही, असं कोणीही काम करत नाही. तर हा सगळा सापळा देखील रागिणीनेच रचून ठेवलेला असतो. रागिणी मनातच म्हणते की झालं, माझा नवरा आता बरोबर देशोधडीला लागला. किती वेळा समजावून सांगितलं होतं की नाही बाबा, आपल्या माणसांवर विश्वास ठेवायचा नाही, परक्या माणसांवर विश्वास ठेवायचा नाही, पण काय करणार, नेमकं तेच खरं ठरलं. स्वतःच्या जवळच्या बायकोनेच घात केला ना शेवटी, असं ती मनातच म्हणत असते. नंतर राजाराम काकांच्या डोळ्यात पाणी येतं. ते म्हणतात की साहेब माझ्यावर विश्वास ठेवा, हे कोणीतरी माझ्या विरोधात कटकारस्थान करतंय. आकाश तू तरी प्लीज यांना सांग ना, समजाव ना. त्यावेळेला इथे बाबांची अवस्था पाहून अभिजितला खूप रडू येत असतं, पण जर त्यांनी रागिणीच्या विरोधात तोंड उघडलं तर तोही अडकणार हे त्याला माहीत असतं, म्हणून पद्धतशीर तो गप्प असतो. नंतर आता पुढे पोलीस म्हणतात की हे बघा, एक दोन पुराव्यांवर मी विश्वास ठेवू शकतो की मॅनेज केले असतील. आकाश म्हणतो की नाही सर, मला तरी वाटतंय की हे सगळं राजाराम काकाला अडकवण्यासाठी कोणीतरी करतंय. तेव्हा पुढे गायकवाड म्हणतात की नाही, अडकवत नाहीये कोणीच यांना. मी तुम्हाला एक हा शेवटचा आणि निर्णायक पुरावा दाखवतो, तो म्हणजे की हे बघा, हे तिकीट्स आहेत जे ह्याला दिले होते आणि हे सगळे तिकीट्स आहेत बाहेरच्या देशात पाठवण्यासाठी हे या राजाराम पटवर्धन यांच्या ईमेलमधून तांडेलला पाठवण्यात आले होते. मग जी व्यक्ती यांना बाहेर पाठवू इच्छिते तिच्याच ईमेल I डीमधून हे जातील ना, हे तर खरंच आहे ना. तेव्हा आता रागिणीने देखील हे देखील मॅनेज करून ठेवलेलं असतं. नंतर आता गायकवाड म्हणतो की बघा, आता यावरून तरी सिद्ध होत आहे की या राजाराम पटवर्धन यांनीच तांडेलला बाहेर जाण्यासाठी पैसे दिले, त्याचप्रमाणे त्याला तिकीट्स देखील काढून दिले आहेत, बरोबर की नाही मिस्टर आकाश, असं आता तो म्हणत असतो. नंतर अभिजित म्हणतो की आईने तर बाबांना पूर्णपणे अडकवलेलं आहे, हे सगळं आईचंच कारस्थान आहे, पण हे कसं करू शकते ही. तेव्हा आता गायकवाड म्हणतात की बघा मिस्टर आकाश, आता सगळं तुमच्यावर निर्णय आहे, हे सगळं जे केलं आहे ते यांनीच केलेलं आहे आणि हे सगळं घडतंय. तेव्हा राजाराम काकावर दुखाचा डोंगर कोसळतो. तो म्हणतो की नाही हो इन्स्पेक्टर साहेब, मी असं कधीच नाही करणार. रागिणी म्हणते की हो, माझा नवरा असं नाही करू शकत कधी. त्या दिवशी तिथे माझ्या ड्रॉवरमध्ये पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर होते, मला म्हणाले की ते जाळून टाक, आपल्याला ते पेपर नको, आपण ह्या सगळ्या संपत्तीचे फक्त राखणदार आहोत, खरा मालक आकाश आहे, आकाश, आणि आकाशच्याच बाबतीत ते असं कसं करू शकतील, असं सगळं रडत रडतच रागिणी ही पोलिसांना सांगत असते. आणि त्याच वेळेला आजी देखील राजा काकावरच विश्वास दाखवते. आता पुढे काय करावं हे आकाशला काहीही सुचत नाही. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की राजा काका आकाशसमोर हात जोडून म्हणतो की आकाश, अरे बाबा हात जोडतो तुझ्या पुढे, खरं सांगतोय मी असं काही केलेलं नाही रे, तुझ्या बाबतीत असा विचार का करू मी. त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाश म्हणतो की हो राजा काका, मला कळतंय की तू काहीही केलं नसणार, तू निर्दोष आहेस, पण या पुराव्यांचं मी काय करू, तू तुझ्यावर किती विश्वास ठेवावासा वाटला तरी हे पुरावे याचं काय करायचंय मी. तेव्हा आता लगेच पुढे रागिणी म्हणते की आकाश तू काय म्हणतोयस, तूच तुझ्या राजा काकावर अविश्वास दाखवतोयस. तेव्हा आकाश म्हणतो की हो आत्या, मला याच्यावर अविश्वास नाही दाखवायचा आहे, पण पोलिसांनी ज्या प्रकारे पुरावे दाखवलेत त्याच्यावर विश्वास ठेवू की नको या सगळ्या मोठ्या संभ्रमात मी अडकून गेलेलो आहे. आणि खरं तर पोलिसांनी जे दाखवलंय त्याच्यावरच सुरुवाती प्रथमदर्शनी विश्वास ठेवला पाहिजे, कारण ते सगळे जे पुरावे आहेत ते राजाकाकाच्या विरोधात आहे आणि इन्स्पेक्टर साहेबांच्या जर तपासणीमध्ये मी अडथळा निर्माण केला तर पुढच्या खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचणं कठीण होऊन जाणार आहे. म्हणूनच जे गायकवाड सर, तुम्हाला योग्य ती कारवाई वाटते ती तुम्ही करू शकता आणि तुम्हाला जे काही वाटतंय ते तुम्ही निर्णय घेऊ शकता. आता इन्स्पेक्टर साहेब राजाराम पटवर्धनला अटक करतात आणि त्याला घेऊन चाललेले असतात. रागिनी मुद्दामच रडण्याचं नाटक करू लागते आणि त्याच वेळेला राजा काका काहीच बोलत नाही, तो गप्प असतो आणि पटवर्धनला ते घेऊन चाललेले असतात. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.